नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 14 ऑक्टोबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले 340 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6800 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती आहे अकोला येथे अवकालेले 843 क्विंटल, जास्तीत दर 6850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6700 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेले 2520 क्विंटल, जास्तीत दर 6750 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6575 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी अवकालेले 509 क्विंटल, जास्तीत दर 6575 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.